राज्यासह देशभरात चर्चेत आलेली वादग्रस्त ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडकर आणि कुटुंबीय यांच्यावर पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. पोलिसांनी त्यांच्या घराबाहेर नोटिसा लावल्या आहेत. जेव्हा पोलीस त्यांच्या घरी कारवाईसाठी बाणेर भागातील बंगल्यात पोहोचले, तेव्हा तिथे कोणीच नसल्याचं आढळून आलं. त्याचबरोबर खेडकर कुटुंबाचा पुणे ग्रामीण पोलिसांकडून शोध सुरू करण्यात आला असून खेडकर कुटुंबाशी संपर्क होत नसल्यास पुणे पोलिसांनी म्हटलंय. खेडकर कुटुंब आणि त्यांच्यासह गुन्हा दाखल करण्यात आलेल्या 7 जणांचा शोध घेण्यासाठी पुणे ग्रामीण पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथके तयार केली आहेत. पौड पोलिसांच्या मदतीनं खेडकर कुटुंबाचा शोध घेतला जातोय. या सर्वांचे मोबाईल फोन देखील स्विच ऑफ असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. पुणे पोलिसांनी रविवारी खेडकर कुटुंबाच्या पुण्यातील बाणेर भागातील बंगल्यात जाऊन तपासण्याचा प्रयत्न केला, मात्र बंगल्याचं गेट बंद असल्याचं आढळून आल्यानंतर पोलिसांनी या बंगल्याचं चित्रीकरण केलंय. पुणे ग्रामीण पोलिसांचं पथक खेडकर यांच्या बंगल्यावर पोहोचलं, मात्र तिथे कोणीच नसल्याचं निदर्शनास आल्यानंतर त्यांचा शोध घेण्यात येत आहे. त्यांचे फोन देखील बंद आहेत, त्यांचा ठावठिकाणा लागत नाही असंही पोलिसांनी म्हटलंय. मनोरमा खेडकर आणि दिलीप खेडकर यांना पोलिसांनी चौकशीसाठी उपस्थित राहावं असं म्हटलं होतं, पण ते दोघेही चौकशीसाठी गैरहजर राहिले. गेल्या 2 दिवसांपासून पुणे पोलीस त्यांच्या बंगल्यावरती जात आहेत, मात्र तिथेही कोणी नसल्याचं निदर्शनास आलंय.